ही घटना मध्य प्रदेशातील विदर्भ सीमेवरील खंडवा जिल्ह्यातील एका छोट्या पण शांत आणि समाधानी गावात घडलेली आहे. इथे राहत होता नितीन नावाचा एक 25 वर्षीय तरुण. नितीनचं आयुष्य म्हणजे संघर्षाचं दुसरं नाव होतं. लहानपणीच त्याच्या डोक्यावरून आईवडिलांचे छत्र हरपले होते. नियतीने त्याला अनाथांच्या यादीत टाकलं होतं, पण त्याचे मामा आणि मामी यांनी स्वयंनाथाप्रमाणे त्याला पोटच्या गोळ्यासारखं जपलं. त्यांच्याच मायेच्या छायेखाली तो वाढला. नितीन हा स्वभावाने अत्यंत शांत, सरळ आणि पाण्यात साखर विरघळावी तसा सगळ्यांमध्ये मिळून मिसळून वागणारा होता. गावातील प्रत्येक व्यक्ती, मग तो श्रीमंत असो वा गरीब, त्याच्याशी त्याचे सलोख्याचे संबंध होते. तो मुख्यत्वे शेतमजुरीची कामे करायचा, पण त्याची कामाची निष्ठा अशी होती की नितीन काम करतोय म्हणजे ते उत्तमच होणार. गावातील प्रत्येक शेतकरी त्याला आवर्जून कामासाठी बोलवायचा. त्याची मेहनत आणि इमानदारी बघून लोक त्याला कामाचा योग्य मोबदला देत. या सन्मानामुळे नितीन खूप आनंदी होता. त्याला याची खेद नव्हता की आपण अनाथ आहोत. उलट त्याला वाटायचं की कष्टाने का होईना, पण आपला उदरनिर्वाह या गावात सन्मानाने होत आहे. त्यामुळे शहराकडे धाव घेऊन पुढील जीवन जगण्याचा विचार त्याने मनातून कधीच केला नाही. तो आपल्या या साध्या समाधानी आयुष्यात आनंदाने नांदत होता. वयाच्या 25शीत नितीन लग्नाच्या योग्य झाला होता. त्याचे मामा मामी त्याच्यासाठी चांगले स्थळ शोधत होते, पण अनाथ असलेल्या नितीनला सहज मुलगी देण्यासाठी समाजात कोणी तयार होत नव्हते. मागे पुढे कोणी नाही, उद्या काही संकट आले तर कोण मदत करेल, असा विचार करून अनेक चांगली स्थळे त्याला नाकारली जात होती. मात्र नितीनचा मनमिळाऊ आणि निष्कलंक स्वभाव बघून अखेरीस त्याला एक स्थळ आलं. मुलीचं नाव होतं प्रीती. प्रीती ही साधी, सुंदर, नितीनच्याच समाजातली आणि गरीब कुटुंबातील होती. तिलाही शेतीची आवड असल्याने ती शेतमजुरीची कामे करायला तयार होती. तिला कष्टाची किंमत होती. एका शुभमुहूर्तावर त्यांचं धूमधडाक्यात लग्न झालं. भाच्याचा संसार बहरताना पाहून मामाच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. त्यांनी दोघांना घराशेजारीच एक वेगळी छोटी खोली तयार करून दिली. तिथेच त्यांचा नव्यानं सुखी संसार सुरू झाला. नितीन अत्यंत साधा आणि सरळ असल्याने त्याने प्रीतीला पाहिजे तेवढे प्रेम आणि आदर दिला. प्रीतीलाही तिच्या नवऱ्याकडून अपेक्षित असलेले शारीरिक आणि मानसिक सुख मिळत होतं. लग्नाला 3 वर्षे झाली असताना त्यांच्या घरात सोन्याचे पाऊल पडले. त्यांना पुत्ररत्न प्राप्त झालं. अशा प्रकारे त्यांचा छोटासा संसार आता आनंदाने भरून फुलू लागला होता. त्यांचा संसार म्हणजे गावातल्या लोकांसाठी एक आदर्श बनला होता. पण सुखाचे दिवस फार काळ टिकत नाहीत असे म्हणतात. लग्नाला 6 वर्षे झाली. आता मात्र त्यांच्या नात्यात पूर्वीसारखी ओढ आणि दाम्पत्य जीवनातील आत्मीयता अदृश्य होऊ लागली होती. नव्याचे 9 दिवस संपले होते. हळूहळू त्यांच्या शारीरिक संबंधांत आणि मानसिक जवळीकीत एक प्रकारचा कोरडेपणा येऊ लागला. नितीन दिवसभर शेतीत दमून यायचा, त्यामुळे तो पहिल्यासारखा उत्साह दाखवत नव्हता. जेव्हा संसारात किंवा नात्यात शारीरिक मानसिक सुखाची कमतरता भासू लागते, तेव्हा सहचारिणी अनेकदा दुसरा पर्याय शोधायला लागते. प्रीतीच्या मनात आता घरातील एकसुरीपणा तिला नकोसा वाटू लागला होता आणि बाहेरचं रंगीबेरंगी जग खुणावत होतं.
तिने नितीनला म्हणाली, मी घरात बसून काय करू? संसाराच्या गाड्याला हातभार लावण्यासाठी मीही तुमच्यासोबत कामावर जाते. नितीन स्वभावाने भोळा आणि बायकोवर प्रचंड विश्वास ठेवणारा होता. त्याला शंकेची पाल चुकचुकली नाही. त्याला वाटलं, बायको आपल्यासाठीच कष्ट करत आहे. मुलगा थोडा मोठा झाल्याने त्याला मामा मामीकडे किंवा शेजाऱ्यांकडे ठेवून प्रीती शेतमजुरीसाठी जाऊ लागली. नितीन दुसऱ्या शेतात आणि प्रीती वेगळ्या ठिकाणी काम करू लागली. तिची ही कामाची सबब म्हणजे घरातून बाहेर पडण्याची एक संधी होती. प्रीती जिथे कामाला जायची तिथे तिची ओळख मनस्विनी आणि सूर्यकांत या नवरा बायकोशी झाली. सूर्यकांतचा एक बिनलग्नाचा मित्र होता, ज्याचं नाव होतं दिलीप आणि तो पण तिथेच काम करायचा. दिलीप हा तरुण, देखणा, सुंदर आणि बोलका, वाक्चातुर्य असलेला होता. प्रीती स्वभावाने मोकळी आणि मनमिळाऊ असल्याने ती मनस्विनी, सूर्यकांत आणि दिलीप यांच्यात लवकरच रमली. कामाच्या ठिकाणी होणाऱ्या गप्पा, विनोद आणि चेष्टा मस्करी यांत ती पुरती गुंतून गेली. तिच्या एकसुरी आयुष्याला एक वेगळा रंग मिळत होता. प्रीतीला आता नवऱ्याच्या शांत आणि सरळ स्वभावापेक्षा दिलीपचा तरुण बांधा आणि त्याचे गोड बोलणे आवडू लागले. तो शेतमजुरी करत असला तरी त्याचे लक्ष नेहमीच इतर गोष्टींमध्ये असायचं. प्रीतीला आता शांत नितीनपेक्षा दिलीपचा उत्साह, त्याचे खटाळ बोलणे आणि तरुण बांधा आकर्षित करू लागला. तिला वाटले, माझ्या आयुष्यातला हरवलेला रंग हाच परत आणू शकतो. जसे एखाद्या विवाहित स्त्रीला नवऱ्याची जुनी सवय वाटते आणि एक तरुण उत्साही व्यक्ती आकर्षित करतो, तसंच प्रीती दिलीपकडे आकर्षित झाली. दिलीपही काही कमी नव्हता. दुपारच्या सुट्टीत शेताच्या बांधावर दिलीप विनोद करायचा आणि प्रीती लाजून त्याला चोरून पाहायची. दिलीपच्या नजरेतील इशारा तिला स्पष्ट कळायचा आणि ती शांतपणे स्वीकारायची. त्यानेही विवाहित महिलेच्या नजरेतील भाबडेपणा आणि इशारे चटकन ओळखले. हळूहळू त्यांचे बोलणे वाढले. लवकरच त्यांचे संबंध प्रेमाच्या नावाखाली अनैतिकतेकडे सरकले. त्यांनी गुपचूप फोनवर बोलणं सुरू केलं. घरी असताना सुद्धा ती जास्त वेळ फोनवर गुपित ठेवून गप्पा मारायची. नितीनला वाटायचं ती मैत्रिणींशी बोलत असेल. कामाच्या ठिकाणी ते एकमेकांना जाणीवपूर्वक भेटत होते. त्यांच्या भेटीगाठी वाढल्या. कधी आडोशाला तर कधी पडक्या जागेत त्यांचे गुप्त शरीर संबंध सुरू झाले आणि शेतातील मोठ्या पिकांमध्ये आणि एकांतामध्ये त्यांना हे संबंध करणे सहज शक्य व्हायचे. नितीनला या अनैतिक संबंधांची कोणतीही कल्पना नव्हती. त्याला वाटायचं, आपली बायको कामावरून येते. घरी त्यांचे शारीरिक संबंध व्यवस्थित होते. पण जसा जसा दिलीपचा प्रभाव वाढत गेला, तसं तसं त्यांच्या दाम्पत्य जीवनातील जवळीक कमी होऊ लागली. प्रीती दिलीपच्या प्रेमात पुरती भारावून गेली होती. या अनैतिक संबंधांना सूर्यकांत आणि मनस्विनी यांचा चूप पाठिंबा होता. त्यांनी हळूहळू प्रीतीच्या डोक्यात विषारी विचार भरायला सुरुवात केली. तुझी आणि दिलीपची जोडी खूप चांगली दिसते. तुझा नवरा साधा आणि शांत आहे. तो तुला पुरेसं सुख देऊ शकत नाही. तू त्याला सोडून दिलीप सोबत राहा. बाईच्या डोक्यात एकदा खूळ शिरलं की ते लवकर निघत नाही. प्रीतीची मानसिक तयारी झाली. आता तिने नितीनसोबत मुद्दाम वाद घालण्यास सुरुवात केली. तो जवळ आला की, मी शेतात खूप थकले आहे, आज मला अशक्य आहे, असं कारण सांगून ती त्याला जवळ येण्यापासून दूर सारू लागली. नितीनला काही कळेना, बायकोमध्ये अचानक हा नकारात्मक बदल का झाला?
नितीनच्या मनात संशयाची पाल जोरदार चुकचुकली. रोजच्या टालमटोलमुळे त्याला आता खात्री झाली की हिचं काहीतरी बाहेर चालू आहे. त्याने कामावर जाण्याचा बहाण्याने तिच्या माहितीचा मागोवा घेतला. गावातल्या विश्वासू लोकांशी बोलून त्याने सगळी माहिती काढली. तेव्हा त्याला धक्कादायक सत्य कळलं. प्रीतीचे दिलीप नावाच्या व्यक्तीसोबत प्रेमसंबंध आणि अनैतिक संबंध चालू आहेत. हा आघात नितीनच्या भोळ्या मनाला सहन झाला नाही. त्याने लगेच प्रीतीला कामावर जाण्यापासून मनाई केली. आता मात्र त्यांच्या नात्यातील दुरावा शिगेला पोहोचला. दिलीपने प्रीतीला मोठी मोठी आश्वासने दिली. मी तुला सुखी ठेवेन, मी तुला तुझ्या नवऱ्यापेक्षा जास्त प्रेम आणि शारीरिक सुख देईन. प्रीतीने लगेच त्याच्या खोट्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि एका अशुभ दिवशी तिने आपल्या नवऱ्याला आणि 3 वर्षांच्या निरागस मुलाला सोडून दिलीपसोबत पळ काढला. मातृत्वाची भावना आणि मुलाच्या भविष्याचा विचार तिने पूर्णपणे विसरून टाकले. प्रीती पळून गेल्यावर नितीनने लगेच पोलीस तक्रार केली. पोलिसांनी तिघांनाही पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं. नितीन आणि त्याचा चिमुकला मुलगा डोळ्यांत पाणी घेऊन आशेने तिथे उभे होते. पोलिसांनी प्रीतीला समजूत घालण्याचा खूप प्रयत्न केला, पण प्रीती ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिने पोलिसांसमोर खोटं सांगितलं की नितीन मला मारहाण करतो, पुरेसं प्रेम देत नाही. नितीन स्वभावाने साधा असल्याने त्याने पोलिसांना सत्य सांगितलं. दिलीपच्या येण्यापूर्वी ती चांगली वागत होती. तो आल्यापासून ती वाईट वागू लागली. मला जवळ पण येऊ देईना. शारीरिक संबंधांपासून दूर राहिली. आता प्रीती पोलिसांसमोर जास्त वेळ खोटं बोलू शकली नाही. तिने नाईलाजाने सत्य कबूल केलं. शेवटी प्रीती परतण्यास तयार नव्हती आणि निरागस मुलाचा विचार करायलाही तयार नव्हती. त्यामुळे पोलिसांनी हताश होऊन तिला तिच्या प्रियकरासोबत पाठवून दिलं. घरी परतल्यावर नितीनला मोठा धक्का बसला. ज्या बायकोचे गुणगान तो गावाभर गायचा, माझा संसार ती चालवते, ती इतकी स्वार्थी आणि क्रूर कशी बनू शकते, या विचाराने तो पूर्णपणे खचला. त्याने अतिविश्वास आणि अतिस्वातंत्र्य दिल्यामुळे हे झालं याची जाणीव त्याला झाली. या आघातामुळे तो मानसिक आणि भावनात्मक स्तरावर पुरता मोडला. त्याने शेवटी रानात जाऊन एका झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. त्याच्या खिशात एक अंतिम चिठ्ठी सापडली. त्यात त्याने लिहिलं होतं, प्रिय प्रीती, मी नेहमीच तुझ्यावर प्रेम केलं. मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तू जे केलंस ते अत्यंत चुकीचं आहे. किमान माझा नसला तरी आपल्या मुलाचा तरी विचार करायचास. त्याने पोलिसांना विनंती केली की त्याच्या मृत्यूस कारणीभूत म्हणून त्याची बायको प्रीती, तिचा प्रियकर दिलीप आणि त्यांना मदत करणारे मनस्विनी व सूर्यकांत यांना आरोपी मानून अटक करावी. पोलिसांनी त्यानुसार या चौघांनाही अटक केली. या भीषण आणि हृदयद्रावक घटनेत सर्वात जास्त हाल झाले ते नितीनच्या 3 वर्षांच्या निष्पाप मुलाचे. एका बाईच्या स्वार्थी आणि अनैतिक प्रेमापोटी एका खेळत्या आणि सुखी संसाराचा नाश झाला. दैवाचा खेळ बघा. लहानपणी जसा नितीन अनाथ झाला होता, तसेच त्याच्या मुलावरही अगदी तिसऱ्या वर्षीच अनाथांचे जीवन जगण्याची वेळ आली. एका बाईने आपल्या प्रियकरासाठी कसा आपल्या सुखी संसाराचा तमाशा केला, ही वास्तववादी कथा आपल्याला मनुष्याच्या स्वार्थाची भीषणता शिकवते आणि अशा घटनांपासून सावध करते. मंडळी, अशा मानवी स्वभावाच्या गुंतागुंतीच्या आणि भीषण कथा फक्त ग्रामीण किंवा शहरातच नाही, तर आजकाल कॉर्पोरेट जगातही.